शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
बोगस शालार्थ प्रकरणावरून राज्यभरातील अधिकारी आक्रमक. गट अ व ब मधील शिक्षणाधिकाऱ्यांनी सुरू केले सामूहिक रजा आंदोलन. नागपूर विभागातील बोगस शालार्थ प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील शिक्षण विभागातील गट अ व गट ब मधील अधिकाऱ्यांनी दिनांक 8 ऑगस्टपासून बेमुदत सामूहिक रजा आंदोलन पुकारले आहे. शिक्षणाधिकाऱ्यावर विनाचौकशी अटकेचे धोके निर्माण झाल्याने महाराष्ट्र राज्य राजपत्रित महासंघ संलग्न अखिल महाराष्ट्र शिक्षक सेवा राजपत्रित अधिकारी संघ महाराष्ट्र यांच्या नेतृत्वात हे आंदोलन उभारण्यात आले आहे. या संदर्भात अखिल महाराष्ट्र शिक्षक सेवा राजपत्रित अधिकारी संघ महाराष्ट्राचे अध्यक्ष शेषराव बडे, कार्याध्यक्ष रवींद्र वाणी, सरचिटणीस सरोज जगताप, कोषाध्यक्ष डॉक्टर ज्योती परिहार, कार्यालयीन सचिव समरजित पाटील आदींनी शासनाला निवेदन दिले आहे. नागपूर विभागातील काही शाळांमध्ये बोगस शिक्षकांना बनावट शालार्थ ID देऊन वेतन अदा केल्याचे गंभीर प्रकरण समोर आले आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सायबर स्कॅम असल्याचे प्राथमिक चौकशी अहवालातून स्पष्ट झाले आहे. या प्रक्रियेमध्ये शाळा समिती, मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी, उपसंचालक आणि वेतन पथक अधीक्षक यांचा सहभाग असतो आणि अनेक पातळ्यावर पडताळणी होते. मात्र या प्रक्रियेत कोणतीही अधिकृत मान्यता न घेता बनावट शिक्षकांना वेतन मिळाले. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. फक्त वेतन देयकावर प्रतिस्वाक्षरी केल्याच्या आरोपावरून नागपूर विभागातील काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक झाली आहे. त्यांच्याविरुद्ध कोणतीही ठोस चौकशी न करता केलेली ही अटक अधिकाऱ्यांना विनाकारण गुन्हेगार ठरवण्याचा प्रकार असल्याचा आरोप या संघटनेने केला आहे. संघटनेने यासंबंधीचे निवेदन 31 जुलै 2025 रोजी सादर केले होते, परंतु अद्याप कोणतीही सकारात्मक कारवाई झालेली नसल्याने दिनांक 8 ऑगस्ट 2025पासून राज्यातील गट अ व ब अधिकाऱ्यांनी बेमुदत सामूहिक रजा आंदोलनात सहभागी आहेत. या आंदोलनाबाबत आता शासन काय निर्णय घेणार याकडे राज्यातील सर्व शिक्षणप्रेमींचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.